मी काल खेद व्यक्त केलाय, आजही खेद व्यक्त करतो.
सौ चुहे खाके बिल्ली हजको चली असाच तो प्रकार आहे.
मी रामाला शिव्या दिलेल्या नाही, मी रामाविषयी वाईट बोललेलं नाही. तो आराध्य आहे, तो पूजनीय आहे, तो श्रद्धेय आहे. त्याच्याबद्दल असलेली, त्यांच्याबद्दल असलेली मनातली श्रद्धा माझी कधीच कमी होणार नाही. की राम लक्ष्मण सीता ही जी कहाणी आहे ना, ती आपल्या आयुष्यात आपल्याला खूप काही शिकवून जाते की भावाचं एकमेकांवर किती प्रेम असावं. इथे इथे तर आजच्या राजकारणामध्ये भाऊ बहिणीला मारतो हेच बघायला मिळतं आपल्याला. तेव्हा माझा मी काल खेद व्यक्त केलाय, आजही खेद व्यक्त करतो. फक्त दररोज चिमटा काढला तर दररोज पुरावे येतील. कोणी बोलायचंच नाही, कोणी काही आम्ही सांगतो तेच खरं. इतिहास हा नेहमी बदलत असतो. इतिहास या बदलत्या चित्रा चक्रातनच येतं. इतिहास हा स्टॅटिक नसतो. मला जर तुम्ही डिवचलं नसतं तर मी एवढा अभ्यासच केला नसता. असं बरं झालं तुम्ही मला डिवचलं. मी काल अठ्ठेचाळीस तास पुस्तकातच घुसलोय.
ते जितेंद्रिय आहेत म्हणजे त्यांनी नाव फक्त जितेंद्र आहे म्हणून नाही, तर त्यांनी इंद्रियावर ताबा मिळवलेला आहे म्हणून ते ब्रह्मचारी आहेत, अशा पद्धतीचा वाल्मिकी रामायणामध्ये उल्लेख आहे. आणि चुकीच्या पद्धतीनं असं वक्तव्य करून आव्हाडांनी आपली जीभ टाळायला लावली. याचे परिणाम इतके गंभीर होतील की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबाच्या गटाचा पुढं विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता हे महाराष्ट्रात वातावरण तापलंय. त्यांनी आज खेद व्यक्त करणं म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हजको चली असाच तो प्रकार आहे. शेवटी रामावर त्यांनी जे भाष्य केलं त्यामध्ये महाराष्ट्रात रामभक्त प्रत्येक जण आहे, आपण प्रत्येकजण रामाचा आदर करतो. कोणाला वेगळ्या पद्धतीने मांडायचा असेल राम, कोणाचा राम वेगळा असेल, पण राम हा एक या देशातला कालपुरुष होता, एक आदर्श मर्यादा पुरुषोत्तम पण आपण त्यांना म्हणतो. आणि अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी फक्त अकलेचे तारे तोडलेत. त्या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो. शिर्डीचं अधिवेशन चर्चेत राहावं याकरता जितेंद्र आव्हाडांनी आभाळ हेपलायचा प्रयत्न केला आहे.